जगभरामध्ये टेरिफ वॉर सुरू आहे आणि कोण जास्ती कर लावतं आणि कोण किती कर लावतं याचा एक खेळ हा आज जगभरात सुरू आहे. आणि अर्थात या सर्व एकंदरीत अर्थकारणाचा फटका हा भारतालाही बसत आहे. तर दुसरीकडे याचा फायदाही भारताने हा उचलला पाहिजे. इतर क्षेत्रातल्या बाबतीत असं म्हणणं थोडी घाई होईल, मात्र क्रूड ऑइलच्या संदर्भामध्ये आपण बघतोय की मोठ्या प्रमाणावर घसरण होत चाललेली आहे आणि कच्चं तेल जे आहे याचे भाव दिवसेंदिवस पडत आहेत. आणि कच्च्या तेलाचे भाव पडत असताना आपल्याला मात्र एकशे दहा रुपयांनी पेट्रोल आणि पंच्याण्णव रुपयांनी डिझेल हे खरेदी करावं लागत आहे. त्यामुळे थेट स्वरूपामध्ये सरकारने पेट्रोल हे एकावन्न रुपये दराने आणि डिझेल हे एक्केचाळीस रुपये दराने हे भारतामध्ये विकावं ही आमची Congress पक्षाची मागणी आहे. आणि यामागे शुद्ध स्वरूपामधलं अर्थशास्त्र आहे की क्रूड ऑइलचा भाव बॅरलच्या मागे एका वेळेस एकशे पंचेचाळीस एकशे पंचेचाळीस डॉलर पर्यंत गेलेला होता. मनमोहन सिंग साहेब तेव्हा देशाचे पंतप्रधान होते. एकशे पंचवीस तर हा त्यांची सरासरी होती. आणि असे असताना भारतामध्ये आपण सत्तर रुपयाच्या दराने पेट्रोल आणि पंचेचाळीस रुपयाच्या दराने आपण डिझेल आपल्या देशामध्ये विकलेलं आहे. तर आज जी क्रूड ऑइलची जी किंमत आहे ती आता पासष्ट डॉलरच्या दरम्यान, पासष्ट ते अडुसष्ट रुपयाच्या दरम्यान, डॉलरच्या दरम्यान आता त्याचा भाव हा पडलेला आहे. आणि अशा वेळेस आता सरकार नाहक या देशातल्या नागरिकांकडून, ग्राहकांकडून जर टॅक्स वसुलीच्या नावावर जर दंड वसूल करत असेल तर या एकंदरीत त्यांच्या कराच्या पद्धतीला आपण नेमकं काय म्हणावं, तर जिजिया कर मोदी सरकार हा भारतीय नागरिकांवर लावत आहे का, हा आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आमचा प्रश्न आहे.
तेव्हा आपण जास्ती दराने विकता, मात्र जेव्हा भाव पडतात तेव्हा कमी दराने या देशातल्या ग्राहकांना आपण का पेट्रोल आणि डिझेल देत नाही, हाही आमचा प्रश्न आहे. आणि हे सर्व असताना नॅचरल गॅसच्या संदर्भातही भावामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली आहे. मनमोहन सिंग साहेब असताना साडेचारशे रुपयाचं चारशे रुपयाचं गॅस सिलेंडर मिळायचं, आता ते थेट बाराशे रुपये केलेले आहे. याही ठिकाणी जजिया कर लावल्या जात आहे. तर एकंदरीत क्रूड ऑइलचा जो कमी झालेला जो भाव आहे हा बघता केंद्र सरकारने जजिया करच्या स्वरूपातून मोठा टॅक्स न लावता पेट्रोल एकावन्न रुपये आणि डिझेल एक्केचाळीस रुपये दराने हे उपलब्ध करून द्यावं ही आमची मागणी आहे. आणि यासोबतच एक फार मोठी जी फसवणूक जी चालली आहे त्या संदर्भात देखील केंद्र सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी की आज रशिया आणि युक्रेनच्या लढाईमध्ये रशियाकडून कोणीही डिझेल आणि क्रूड ऑइल आणि पेट्रोल खरेदी करत नाही, मात्र भारत जो आहे हा थेट स्वरूपात रशियाकडून क्रूड ऑइल घेत आहे. आणि ते घेत असताना आपल्याला जरूर सांगितलं जातं की रुपयामध्ये खरेदी आम्ही करतो, तो भाग निराळा आहे. मात्र थेट बाजार भावाचा जर विचार केला तर क्रूड ऑइलच्या तुलनेने तीस टक्के कमी दराने रशियाकडून भारताला क्रूड ऑइल येत आहे. म्हणजे आता आज रोजी अडुसष्ट रुपये डॉलरचा जर भाव आहे तर तिथे रशिया हे तीस टक्के स्वस्त मिळणार आहे. याआधी शंभर रुपये होता तर रशियाकडून आपण घेत असताना सत्तर रुपये मध्येच आपल्याला मिळत होतं, हे त्याचं उदाहरण झालं. आणि हे असं असतानाच आता हे असं असतानाच या संदर्भात एक मोठं जे स्कॅन्डल आहे, एक मोठी जी फसवणूक आहे, ती फसवणूक आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगत असताना त्या संदर्भात पण सरकारने आपली भूमिका आणि आपण का चोरी करत आहोत ते स्पष्ट करावं. चोरी या अर्थाने की तीस टक्क्यांनी रशियाकडून आपण स्वस्त दराने क्रूड ऑइल खरेदी करता, मात्र विकत असताना आपण कुठली कपात देत नाही. रिलायन्स यामध्ये एक कंपनी की ज्याला थेट रशियाचं क्रूड ऑइल मिळत आहे आणि नायरा हे दुसरी कंपनी आहे आणि बाकी अत्यल्प स्वरूपामध्ये कुठेतरी इतर कंपनींना ते दिल्या जातं. मात्र पाच लाख बॅरल प्रतिदिन एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण रशियाकडून क्रूड ऑइल घेत आहोत तीस टक्के कमी भावाने, आणि ते घेत असताना घ्यायचं भारताने, विकायचं युरोपला, हा जो खेळ चालवलेला आहे या देशातल्या लोकांना मूर्ख बनवण्याचा आणि ठगवण्याचा, याचा आम्ही निषेध करतो. आणि नायरा आणि रिलायन्स अशी काय सरकारच्या लाडकी आहे रिलायन्स कंपनी की ज्यांना थेट स्वरूपामध्ये रशियाचं सवलतीचं क्रूड ऑइल हे सरकार देत आहे. आपण बघितलंय की जेव्हा मनमोहन सिंग साहेबांच्या कार्यकाळामध्ये रिलायन्सच्या पेट्रोल पंपावर दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपयांनी डिझेल पेट्रोल हे महाग राहायचं, तेव्हा विचारलं जायचं महाग काय, तर ते म्हणायचे आंतरराष्ट्रीय बाजारातल्या दराशी आमचा संबंध आहे. मात्र स्वस्त जेव्हा महाग असतं तेव्हा तुम्ही महाग विकत होते आणि आता स्वस्त झाल्यावर तुम्ही का तीस टक्के कमी स्वस्त दराने डिझेल आणि पेट्रोल नायराच्या आणि रिलायन्सच्या पंपावर देत नाही? त्यामुळे एकंदरीत हे सगळं गोड बंगाल जे आहे हे या संदर्भामध्ये एक श्वेतपत्रिका केंद्र सरकारने ही प्रकाशित केली पाहिजे. आणि तुर्तास क्रूड ऑइलमध्ये मोठ्या प्रमाणावर आता भाव पडलेले असल्यामुळे आणि या संदर्भामध्ये सरकारने क्रूड ऑइलच्या वरच्या जो काही भाव असेल त्यावर डिझेल पेट्रोल दर ठरवण्याचं जाहीर केल्यामुळे त्यांनी एक्केचाळीस आणि एक्कावन्न प्रत्येकीनुसार डिझेल आणि पेट्रोल हे भारताच्या नागरिकांना उपलब्ध करून द्यावं ही आमची Congress ची मागणी आहे. आणि यासोबत जाता जाता आपल्याला हेही सांगितलं पाहिजे की पेट्रोलवर जो कर लावल्या जातात त्या कराची देखील माहिती ही आपल्या सगळ्यांच्या संदर्भात सांगत असताना विकासाच्या संदर्भात काय नेमकं चालू आहे हे आपल्याला सगळ्यांना आम्हाला सांगायचं आहे की पेट्रोलवर पहिले एक रुपया हा रोड टॅक्स होता, हा एक रुपया वाढून आता अठरा रुपये इतका प्रचंड हा वाढवण्यात आलेला आहे. रस्त्यांची गती जी होती ही तुलनेने तेवढीच आहे, म्हणजे याचा अर्थ काय की किंमत अठरा पटीनं ही याची किंमत ही या सरकारने वाढवली आहे. त्यामध्ये एक रुपया हा Congress च्या काळात रोड टॅक्स होता तो आता अठरा रुपये केलेला आहे. आणि टोल टॅक्सची तर गंमतच आहे, एक एप्रिलला परमनंट धोरण सांगू असं सांगितलं आणि भाववाढ करून टाकली. त्यामुळे हा जो टॅक्स वाढवलेला आहे एक रुपया ते अठरा रुपये आणि रस्त्यांचं प्रमाण मात्र त्या अठरा पटीने वाढलेलं नाही. यामधलंही जे काळं बेरा आहे हे देखील समोर आलं पाहिजे. तर दुसरीकडे एक अतिरिक्त टॅक्स लावला जो शेती विषयाशी निगडीत आहे आणि शेती विषयाच्या अनुषंगानं दोन रुपये आणि साडेचार रुपये हा ऍग्रिकल्चर टॅक्स देखील त्या ठिकाणी हा लावला जात आहे. त्यामुळे या दोन टॅक्सचा त्यामध्ये जो अंतर्भाव केलेला आहे हाही जुलमी स्वरूपाचा आहे. त्याच्यामध्ये जे टॅक्सेशन वाढवलेलं आहे तेही फार मोठ्या प्रमाणात मध्ये ते टॅक्सेशन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे हा जजिया कर जो लावला गेलेला आहे हा रद्द करावा आणि बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारभावानुसार पेट्रोल आणि डिझेल आणि गॅस सिलेंडर हे पुन्हा गॅस सिलेंडर हे साडेतीनशे चारशे रुपयामध्ये हे उपलब्ध करून द्यावं या आमच्या केंद्र आणि राज्य सरकारकडे मागण्या आहे.
याआधी पेट्रोल डिझेलच्या भावावरती Congress आंदोलन केली आहे. त्या सगळ्या संदर्भात रस्त्यावर उतरण्याचं काम केलं. मात्र आता पुन्हा एकदा तुम्ही हा मुद्दा उचललाय, त्यावेळेस सरकारने कोणतीही दक्षता या आंदोलनाची घेतली नाही. यावेळेस नेमका काय प्लॅन असणार आहे Congress?
मागच्या वेळेस पेट्रोल दोन रुपयांनी वाढल्यानंतर थेट सिने अभिनेते सुपरस्टार अमिताभ बच्चन यांनी ट्विट केलं होतं, अक्षय कुमार यांनी ट्विट केलं होतं, रामदेव बाबा जे आहेत ते पस्तीस रुपये पेट्रोल डिझेल देत जसा जाहिरातवाला फिरतो तसे गल्लीबोळात फिरल्यासारखे रामदेव बाबाही फिरत होते. आणि या हे सर्व जण तेव्हा जी वाढलेली जे पेट्रोलची अपरिहार्य जी वाढ होती त्या संदर्भामध्ये आपल्याला बोलताना दिसले. तर दुसरीकडे आम्ही विरोधी पक्ष आज आता असताना या संदर्भामध्ये आम्ही लोकशाही मार्गाने आपलं आंदोलनाने आवाज उठवू. मात्र आपण बघितलं असेल की गेल्या अनेक दिवसांपासून हे सरकार बुलडोज करत आहे आणि काय बुलडोज करतंय, कोणची कोणाची रॅशनल मागणी असली तर ती बुलडोज केल्या जात आहे. विवेकाने काय आम्ही बोलत असतो तर ते बुलडोज केल्या जात आहे. तर विरोधक पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न हा सरकार करत जरी असलं तरी मी आम्ही या संदर्भातला आमचा आक्षेप आणि आवाज हा उठवत राहू. मात्र यासोबतच ते सिने अभिनेते कुठे गेले की जे दीड रुपया दोन रुपयाच्या दरवाढीवर जे हंगामा करत होते ते कुठे गेले, हाही प्रश्न आम्ही उपस्थित करू इच्छितो. आणि सिलेंडरवर पंधरा रुपये वाढल्यानंतर जो घोळका जमवणाऱ्या ज्या नेत्या आणि स्वतःला नेत्या म्हणून घेणारे काही जे व्यक्ती होते ते कुठे गेले, हाही प्रश्न आहे. हे एवढं मोठं गंभीर प्रकरण झालं. हे नागरिक हा उपचाराशिवाय मरता कामा नये. या संदर्भात शासनाने चर्चा करत आहोत, जे रास्त आहे. मात्र असे अनेक रुग्ण आहेत की जे उपचारासाठी तिथे तात्काळावं लागतं, उपचारासाठी त्यांना घरदार विकावं लागतं, सावकाराकडून पैसे आणावे लागतात, सोनं नाणं विकावं लागतं. असे अनेक प्रकार हे सर्रास अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणावर घडत आहेत.
तर अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणामध्ये आता हायकोर्टाने पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत.
आता सरकारला काहीच करायचं नाही, त्यामुळे आता कोर्टच करणार आहे का, हाच एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो.
मुंबई महानगरपालिकेनं सोळाशे कोटी रुपयांच्या अ, कर्जाची मागणी केलेली आहे. जी महानगरपालिका सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखली जात होती, तिलाच आता कर्ज घेण्याची नामुष्की आलेली आहे.
निवडणुका होऊ द्यायच्या नाही, सगळी सत्ता जी आहे ती काही निवडक हातात असली पाहिजे. त्यामुळे त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्तीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांना बळकट करण्याचं आणि सत्ता विकेंद्रीकरणाचं धोरण हे राजीव गांधींनी स्वीकारलं होतं आणि त्यानुसार महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्ह्यातील इतर ग्रामीण भागातील संस्था या उभ्या राहिल्या होत्या. आणि त्यातच मुंबई महानगरपालिका ही निवडून आलेली जेव्हा कमिटी आणि निवडून आलेलं जेव्हा प्रशासन, महापौर आणि नगरसेवक हे कार्यरत असताना त्यावेळेस नव्वद हजार कोटी रुपयांच्या बँकेमध्ये फिक्स डिपॉझिट ठेवी ठेवण्यात आल्या होत्या.
आता तीन वर्ष निवडणुका होऊ दिल्या नाही. का होऊ दिल्या नाही? तर देवेंद्रजींना सगळी जी सगळी सत्ता जी आहे ती स्वतःच्या जॅकेटच्या खिशात ती त्यांना ठेवायची आहे, म्हणून ते निवडणुका होऊ देत नाही. हा आम्ही जो गेल्या अनेक दिवसांपासून आरोप करत होतो त्याला आता आज सबळ स्वरूपाचा पुरावा मिळाला आहे की नव्वद हजार रुपये नव्वद हजार कोटी रुपये कुठे गेले? ते विड्रॉल करून टाकल्या का? त्या ठेवी मोडून टाकल्या का? ते पैसे कोणत्या गड्ड्यात घातले, कोणत्या नाल्यात घातले, याचा हिशोब द्या. आणि आता ते पैसे लाटून आता संपलेले आहेत. आता अधिकची त्यांची जी वाढलेली भूक आहे ती शमवण्याकरता मुंबई महानगरपालिकेने सोळाशे कोटी रुपयाचे नवीन कर्ज काढण्याचा हा घाट घातलेला आहे. आणि यामध्ये निर्लज्जपणाची हद्द ही आहे की राज्य सरकारने त्याला मंजुरी दिलेली आहे.
त्या निमित्ताने सरकार अयशस्वी
या हिशोबाने सरकार अयशस्वीच नाही तर सरकार किती लागट आहे आणि किती बेशरम आहे हे या निमित्ताने सिद्ध होत आहे.
अ, सरकारने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अ, निवडणुकीच्या आधी सुरू केली होती. आता सहाशे पेक्षा अधिक जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते प्रतीक्षेत आहेत की आपलं तीर्थदर्शन कधी होणार. मंत्री म्हणतात की योजना सुरू आहे, मात्र अधिवेशनात तशी तरतूद नाही.
हे बजेट सबसेल फोल राहिलं, खूप मोठे मोठे भाषणं केली, सगळं काही सांगितलं, मात्र राजा उदास झाला आणि हाती भोपळा लागला असं मागच्या अधिवेशनाचा आणि अर्थसंकल्पनाची एकूण गोळाबेरीज आहे. त्यामुळे सगळेच्या सगळे वादे, मग ते शेतकऱ्यांच्या मालाला शेतमालाला भाव देण्याचा विषय असो, लाडक्या बहिणींना दीड हजारावरून एकवीसशे रुपये देण्याचा विषय असो, वीज बिलामध्ये कपात करण्याचा विषय असो, शेतकऱ्यांना कर्जमाफीचा विषय असो, किंवा आता आपण विचारलं त्यानुसार तीर्थक्षेत्राच्या मुख्यमंत्री दर्शनाचा विषय असो, हे सगळे जे वादे आहेत हे विसरलेले आहेत. त्यामुळे या सरकारला एकच म्हणायचं, क्या हुआ तेरा वादे वादा वो कसम वो इरादा.
हिंदी में.